गुरुपौर्णिमेनिमित्त ॲड.गणेश जाधव यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. याबाबत अधिकची माहिती अशी की नांदेड शहरातील नारायण नगर येथील रहिवासी ॲड.गणेश जाधव हे वर्षभरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. दिनांक 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त ॲड.गणेश जाधव यांचे गुरु स्वर्गीय श्री रविकुमार मेडी यांच्या स्मरणार्थ शहरातील महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळेतील 300 विद्यार्थ्यांना वही, पेन, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे नारायण नगर व लालवाडी भागातील 300 ते 400 विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. एकंदरीत ॲड.गणेश जाधव यांचे गुरुवर्य स्वर्गीय श्री रविकुमार मेडी यांना या माध्यमातून आदरांजली वाहण्यात आली.
आज जो दिवस आहे अतिशय पावन, विद्यार्थ्यांसाठी सर्वात पवित्र असा दिवस आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. खरं तर गुरुची आवश्यकता आपल्याला रोजच पडते. घरी असो, घरी आई वडील, बाहेर निघाल्यानंतर समाजामध्ये पण असे बरेच आपलं कुठं ना कुठं काय लहान मोठ्यांपासून, एक साधं एका मुंगीपासून पण शिकायला भेटतं. म्हणजे गुरु कोणी पण असू शकतो. ज्याच्यात कुणाला तुम्हाला काही चांगलं घेण्यासारखं दिसलं, त्याचं उचलून घ्यायचं चांगलं आणि त्याला देखील तुम्ही गुरु मानू शकता. आणि आपण शिक्षण घेतो, शिक्षण कशासाठी घेतो? तो आपल्याला एक चूक बरोबर काय आहे आणि उचित अनुचित काय आहे याच्यातला फरक कळावा. की आपल्याला तर्क दिलं, तर्क करण्याची बुद्धी आहे की एखादी वाईट गोष्ट करावी का न करावी, वाईट गोष्ट चांगली गोष्ट कशी फरक कसं कळणार आपल्याला? त्याच्यासाठी गुरु लागतो, योग्य दिशा देण्यासाठी गुरु लागतो. आता या चोरी करणं चांगलं का वाईट? वाईट. हे कशामुळे कळालं आपल्याला? गुरुजनांनी, वडीलधाऱ्या माणसांनी, आईवडिलांनी आपल्याला सांगितलं. आपल्याला योग्य दिशा देण्याचं काम हे गुरु करतात. गुरुशिवाय आपल्याला ज्ञान भेटणार नाही, गुरुशिवाय जीवन नाही.